जिल्हाधिकारी हे जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचा आढावा घेण्यासाठी आले असताना त्यांना जे दिसलं त्यानंतर एक अनोखी घटना घडली. ते रस्त्याने चालले असताना त्यांना एक मुलगी दारात भांडे धुताना दिसली आणि पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. जिल्हाधिकारी यांनी जवळ जात या भांडी धुणाऱ्या मुलीशी संवाद साधला. या मुलीला तिचे नाव विचारले, तसेच तिने तिचे नाव किरण बावरी आहे असं सांगितलं. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तिला विचारले, तू शाळेत जात नाही का असे विचारले असता तिने आपल्याला शाळेत प्रवेश मिळाला नाही असं उत्तर दिलं. ती मुलगी भांडी धुवत असतानाच त्यांच्याशी बोलत होती. शाळेत प्रवेश मिळाला नाही हे ऐकताच जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांवर संताप. किरणचे हे उत्तर ऐकल्यावर जिल्हाधिकारी खूप संतापले आणि त्यांनी त्यांच्यासोबत बाजूला उभे असलेले जिल्हा शिक्षण अधिकारी डॉक्टर महावीर कुमार शर्मा यांना संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकावर तातडीने कारवाई करून मुलीला शाळेत दाखल करण्याचे सांगितले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अगदी पाच मिनिटात तिला शाळेत प्रवेश मिळवून दिला, तसेच तिला पुस्तकही उपलब्ध करून दिली. त्यानंतर किरण बावरी हिला शासकीय कन्या उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता आठवीमध्ये प्रवेश देऊन पुस्तके मोफत मिळाली. जिल्हाधिकारी आशिष मोदी यांच्या या कार्याचं जिल्ह्यात चांगलंच कौतुक होत आहे. इथपर्यंत आलात आणि अजूनही आमचा AM Marathi news channel subscribe केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.